ओमचाच प्रकाश आहे महाराज, सगळीकडे ओंकाराचा प्रकाश आहे. विचार सागर इत्यादी काही शास्त्रामध्ये चिंतन आलेलं आहे. जेवढी ही जगतामध्ये दोनच प्रकार आहेत, एक नाम आहे, एक रूप आहे. जगतात असून असून काय दोनच अंश आहेत, एक तर नाव आहे आपल्या सगळ्याची काहीतरी प्रत्येक वस्तूला एक तर नाव आहे आणि त्या वस्तूचा विशिष्ट आकार आहे. त्या नामरूपात्मकच सगळं जगत आहे. सगळे आकार जे आहेत नामाहून भिन्न नाही, कारण जर नाव नसेल तर आकाराचा कुठलाच व्यवहार होत नाही, ती वस्तू असून नसल्यासारखी. म्हणून सगळी आकार जी आहे ती नामाशी अभिन्न आहे आणि जगातली सगळी शब्द नाम ओंकाराशी अभिन्न आहे. का आकारो वै सर्वा वाक, श्रुती माता सांगते जगतामध्ये जेवढी वाणी आहे ती सगळी ओंकारातील फक्त आकारातून पसरलेली आहे, अतून पसरलेली आहे. सगळी नाम स्वर ओंकारातून. संगीत विशारदाला विचारा महाराज, त्याला विचारा स्वराची उत्पत्ती कुठून झाली? ओंकारातून झाली. मोठ्या मोठ्या वैज्ञानिकांना विचारा सूर्याची किरण पृथ्वीवर येताना काय म्हणत येतात? ओंकाराचं उच्चारण करत येतात. आता वैज्ञानिकांनी सुद्धा हे शोध लावले. प्रत्येक वस्तूमध्ये आपण आवाज केल्याच्या नंतर त्या वस्तूचा आवाज अंततोगत्वा शेवटी ओंकारातच जातो. प्रत्येक वस्तूतून ओमचाच ध्वनी निघतो. कोणत्याही वस्तूमध्ये ओम आहेच आहे. आताचे वैज्ञानिक सांगायले, त्याला म्हणायचं सर्वम प्रकाशयति इति ओम. ओम इति इदम सर्वम या श्रुतीवर चिंतन करत असताना जगद्गुरु भाष्यकारा शंकराचार्यांनी असं म्हटलंय, ओंकाराचं वर्णन केलंय थोडस भाष्यामध्ये, शांकर भाष्यात. ते म्हटले ओम म्हणजे काय? सर्व वेदशास्त्र सारभूत म्हणजे ओम आहे. एक शब्द वापरला, एका शब्दात वर्णन केलंय. सगळ्या वेदांचं शास्त्रांचं सार जर काय असेल तर ओम आहे. आणि दुसरा शब्द वापरलाय सर्वमयत्वात ओम. ओम हा सर्वमय आहे, सर्व रूप आहे, सर्व व्यापक आहे, म्हणून त्याला ओम असं म्हटलं जातं. असं भाष्यकारांनी दोन अर्थ सांगितले. व्याकरणातून दोन अर्थ सिद्ध होतात. सर्वांचं रक्षण करतो तो ओम, सर्वांचं प्रकाशन करतो तो ओम. भाष्यकारांचे दोन अर्थ, सर्व वेदशास्त्रांचं सार काय असेल तर ओम, आणि सर्वमय आहे त्याला म्हटलं जातं ओम. असे चार अर्थ ओंकाराचे होतात. या चारही अर्थांनी ओंकारातून ब्रह्माचं वर्णन केलं जातं, परमात्म्याचं वर्णन केलं जातं. इथं नाथ बाबा या ओंकारातून माऊलींचं वर्णन करतात. त्याचा अर्थ समजून घ्या. नाथ बाबांना हे सूचित करायचंय, स्पष्ट सांगत नाही, पण ओम हा ज्ञानोबारायांना वापरून नाथबाबांसारख्या महापुरुषाने हे सूचित केलंय की ज्या ज्या वेदामध्ये, शास्त्रामध्ये, पुराणामध्ये ओम या शब्दाच्या माध्यमातून ज्या परमतत्वाचं वर्णन केलंय ते परमतत्व म्हणजे माझे ज्ञानोबाराय. विठाला विठाला. मुद्दा सांगतो दोन मिनिटात आणि थांबतो. ओम शब्दाचा अर्थ आहे सर्व संरक्षकत्व आणि हा ओम माऊलींना वापरला याचा अर्थ ज्ञानोबाराय सर्व संरक्षक आहे असा अर्थ सिद्ध होतो. सगळ्या जगाचं संरक्षण माऊली करतात म्हणून त्यांना ओम असं म्हणतात. जगाचं संरक्षण कसं करतात? ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून करतात. कुठलंही कृत्य करायला जाण्याच्या अगोदर तुम्ही ज्ञानेश्वरी वाचा, तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. माऊलींचा कोणताही ग्रंथ, एखादी ओवी वाचून बाहेर पडा, तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळणार. पावलो पावली आपलं सगळ्यांचं रक्षण ज्ञानेश्वरी करते. म्हणून ज्ञानेश्वरी, गाथा, हरिपाठ या ग्रंथांच्या माध्यमातून माऊली आमच्याशी रोज बोलतात आणि रोज आपलं संरक्षण करतात. म्हणून माऊलींना ओंकारातून वर्णन करून सांगितलेलं आहे, ओम नमो ज्ञानेश्वरा. म्हणून ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम म्हणजे काय? <clears throat> सर्व व्यापक आहे, त्याला ओम म्हटलं जातं. ओम कोण आहे? ज्ञानोबाराय आहे. ज्ञानोबाराय सर्व व्यापक आहे. माऊली सर्व व्यापक आहे म्हणून त्यांना ओम असं म्हटलंय. कसे सर्व व्यापक आहेत? जेव्हा ज्ञानेश्वर महाराज ही सगळी भावंड पैठणला गेले, इतिहास सर्वांना माहिती आहे, रेड्याला बोलवण्याची वेळ आली. ते रेड्याच्या मस्तकावर माऊलीने हात ठेवला आणि वाक्य काय उच्चारले? ज्ञान ज्ञानदेव म्हणे तोही माझा. हे ज्ञानोबारायांचं सर्व सर्वात्मतत्व आहे, सर्व व्यापकत्व आहे. जेव्हा नामदेव महाराज इत्यादी संत मंडळी आणि ज्ञानेश्वर महाराज तीर्थयात्रेला गेले, काशीमध्ये गेले, गंगेमध्ये स्नान करून जेव्हा बाहेर जात होते तेव्हा ज्ञानोबारायांच्या चरणाला गंगा मैयानं मिठी मारली. ज्ञानोबाची पायी मिठी घाली गंगाबाई. त्यावेळेस नामदेव महाराजांचे उद्गार काय? नामा म्हणे सोडाबाई, ज्ञानदेव सर्वा ठाई. ज्ञानेश्वर महाराज सर्व ठिकाणी ओतप्रोत आहे, चैतन्य रूपानं सर्वत्र ओतप्रोत व्यापक आहे. म्हणून इथं नाथ बाबा ओंकारातून माऊलींचं वर्णन करतात. विठाला.